नमस्कार, अ, मी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर. तर ओबेसिटी बद्दल आज आपण डिटेल चर्चा करतोय. तर ह्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा भरपूर पालकांचा येतोय की नाही ठीक आहे, माझं आमचं मूल थोडंसं वजन जास्त असेल तर ते खात्यापित्या घरचं आहे असं आम्हाला वाटतंय, त्याचं काय कॉम्प्लिकेशन किंवा त्याचं काय अ, एवढं काळजी करण्यासारखं आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा आपल्या थिंकिंग पॅटर्नमध्ये बदल झाला पाहिजे, आपल्या विचारसरणीत बदल झाला पाहिजे, ज्यात ज्याला एक प्रकारे मी पॅराडाईम शिफ्ट असं म्हणतो. म्हणजे आपण जे ढोबळमानाने जे सामान्यपणे विचार करतो त्यामध्ये काही वेळी बदल बदल गरजेचं आहे. तर का बदल गरजेचं आहे? कारण ओबेसिटीमुळं फार जास्त प्रकारचे कॉम्प्लिकेशन आपल्या आयुष्यात होऊ शकतात. तर त्यामध्ये ऑलरेडी आपण चर्चा केली आहे की डायबिटीस आहे, हायपरटेन्शन आहे, बीपी आहे, शुगर आहे, तर काही प्रकारचे कॅन्सर सुद्धा ओबेसिटीमुळे होताना आजकाल आपल्याला दिसत आहेत. त्याच पद्धतीनं ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया नावाचा एक प्रॉब्लेम असतो, ज्यामध्ये जास्त घोरण्यामुळे शरीरात ऑक्सिजन कमी होतो आणि अचानक आपल्या जीवाला धोका होऊ शकतो. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे कॉम्प्लिकेशन्स ओबेसिटीमुळे होतात, त्यामुळे त्याच्याकडे दुर्लक्ष करू नका.